त्रास देत असेल. मग मी सहज बोलत बोलत असा बाबा पुढे विषय मांडला, का हो बाबा, का हो बाबा, चांगल्या कामाला लोक चांगल्या माणसाला त्रास का देतात? बाबाने गोड उत्तर दिलं बरं का, पटलं तर टाळ्या वाजवा बरं का. बाबाने गोड उत्तर दिलं, अरे पवन, ए पवन, अरे एरंडाला किती पिळा ना तर रस निघत नाही, आणि ऊसाला किती पिळा रस दिल्याशी राहत नाही. तसं नालायक लोकांना किती उमटा त्यांच्यापासून चांगलं उमटत नाही. साधूला कितीही त्रास द्या, साधूपासून तुम्हाला चांगलं मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे महाराजांनी मला त्यावेळेस सांगितलं. म्हटलं का हो, अहो ज्या वेळेस आमची मुक्ताबाई चिमुकली मुक्ताबाई यांच्याकडे गेली होती, कोणाकडं? कुंभार दादाकडे गेली. काय आणायला हो? खापर आणायला गेली. खापर आणायला जी मुक्ताबाई गेली आणि त्या मुक्ताबाईने खापर आणल्याच्या नंतर विसोबा खेचर भेटले आणि त्यांनी ते खापर काय केलं, फोडून टाकलं. आणि मुक्ताई ज्ञानदादाकडे गेली या सिद्धपेठात, हे दादा, अरे विसोबा खेचरांनी माझं खापर फोडलं रे दादा, मला तुला मांडे खाऊ घालायचे होते दादा. आणि काय केलं त्याने, मांड माझं खापर फोडलं. त्यावेळेस दादा सांगतात, ज्ञानदादा सांगतात, मुक्ताई अगं रडू नकोस, तुला मांडे करायची ना, तुझी इच्छा आहे ना, ठीक आहे. योग मार्ग स्थापित केला आणि योग मार्गावर आपली पाठ गरम केली आणि पाठीवर मांडे भाजले. हे मांडे भाजले आपल्याला केव्हा कळलं का विसोबा खेचरांनी त्यांचा द्वेष केला. जर विसोबा खेचरांनी खापर फोडलं नसतं तर ज्ञानोबारायाला पाठीवर सुद्धा मांडे भाजता येतात हे आपल्याला कळलं नसतं. म्हणून साधूला द्वेष दिला का तरच ते साधूचं लक्षण आहे. म्हणून महाराज सांगतात त्यांना संत म्हणायचं. अभंगाच्या पहिल्या
तेचि संत तेचि संत संत तेचि संत
तेचि संत तेचि संत तेचि संत तेचि संत.
ते संत आहे नेनती काही टाणा टोणा, त्यांना संत म्हणतात ज्यांच्या हृदयामध्ये विठ्ठल आहे. अर्जुना, अनपेक्ष सुचिर लक्ष उदास नगत व्यथा सर्वारंभ्य परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. गीतेच्या 12व्या अध्यायात उपदेश करता अर्जुना, हे अर्जुना, साधू त्याला म्हणतात रे अर्जुना ज्याच्यापाशी कोणत्याही प्रकारचा अनपेक्षा, एवढंच नाही, समशत्रुच मित्रच तथा मान अपमान शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जित. अरे शत्रू सुद्धा समान वाटावा, मित्र सुद्धा समान वाटावा, निंदा सुद्धा सारखी वाटावी, स्तुती सुद्धा सारखी वाटावी, याला साधू म्हणावा अर्जुना. आणि हे साधूचं लक्षण लागत. सांगू तुम्हाला, साधू जर व्हायचं असेल ना तर तेवढं सोपं नाही बरं. साधू आपल्यातच आहे, कारण सर्व चांगलं आहे. साधू कशापासून बनलेला आहे? चैतन्यापासूनच बनलेला आहे. माणूस कशापासून बनलेला आहे? चैतन्यापासून बनलेला आहे. उपाधी एकच, उपाधी अलग अलग असेल हो, पण बनलेला काय आहे? त्याचा अधिष्ठान काय? विचार सागरवाली मंडळी असेल कोणी, अधिष्ठान काय त्याचं? ब्रह्म हे माझं अधिष्ठान आहे, चैतन्य हे माझं अधिष्ठान आहे. फक्त काय झाले माहिती का? आकार वेगळे बनले. माती एकच आहे पण सुताचा घटाचा आकार बदलला. माती कोणती आहे? तीच आहे, फक्त एखादा घट लहान आहे आणि एखादा घट मोठा आहे. परंतु सर्वा घटी राम देहा देई एका, सूर्य प्रकाश सर्वा.